विवाहित महिलेसह प्रियकराला आत्महत्या करायला केले प्रवृत्त. गावातील काही लोकांचा सततचा त्रास आणि धमक्यांना कंटाळून दोघांनी केली आत्महत्या. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी गावातील मयत उज्ज्वला रामकृष्ण खताळ आणि ज्ञानेश्वर माधव पवार यांच्यात प्रेमसंबंध होते. गावकऱ्यांनी दोघांनाही आत्महत्या करा नाहीतर ठार मारू अशी धमकी दिली. सततचा त्रास आणि धमक्यांना कंटाळून शेवटी दोघांनी आत्महत्येचा निर्णय घेत नांदगावजवळील नस्तनपूर शनिदेव मंदिराजवळ रेल्वेखाली उडी घेत या प्रेमी युगलाने आत्महत्या केली. या प्रकरणी 16 जणांविरोधात नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बहाकर पुढील तपास करीत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.